आज आपण ही जी मराठ्यांची ऐतिहासिक आणि विराट सभा झाली, न भूतो न भविष्यती, आणि या सभेसाठी पायी सायकलवर आणि आपण हे समोर बघतो की आपले शेतकरी बांधव आपली जी भावना आहे ती व्यक्त करण्यासाठी इथपर्यंत बैलगाडी घेऊन आलेले आहेत. आणि आपण त्यांना विचारू की त्यांची इथं बैलगाडी घेऊन येण्यापाठीमागची जी भावना आहे तर ती आपण त्यांना विचारू. कुठून आले तुम्ही आणि?
माझं नाव रामेश्वर आसारामजी देशमुख, राहणार काराळा, तालुका परतूर, जिल्हा जालना. मी दादाच्या सभेसाठी आलेलो आहे बैलगाडा घेऊन.
कधी आले?
आम्ही निघालो परवा दिवशी निघालो, काल पोहोचलो, म्हणजे 2 दिवस प्रवास केला.
आणि ते तुमच्या बैलाच्या समोर जे कुलूप आहे तर ते कुलूप का लावलेलं आहे?
धन्यवाद साहेब. आता लोक कोणी विचारलं नाही, हे तुम्हाला दिसलं फक्त, हे सरकारला दिसलं नाही कुलूप, हे फक्त तुम्हाला दिसलं. हे कुलूप का लावलं आहे की सरकारनं आपल्या मराठा समाजाचा जे आरक्षणाचा कागद आहे का, त्यांनी त्यांच्या तिजोरीमध्ये ठेवला कुलूप लावून, ते सरकारला दिसला पाहिजे म्हणून ते कुलूप लावलेलं आहे. जवरक सरकार त्या तिजोरीमधला कागद काढत नाही बाहेर आपला आणि त्याच्यावर सही मारत नाही, सही शिक्का, तोपर्यंत मी बैलाचं कुलूपच उघडणार नाही.
आज जी ही विराट सभा झाली आणि मनोज पाटलांनी जे अल्टिमेट दिलं सरकारला, तर तुम्ही सरकारला काय सांगू इच्छिता, ते कुलूप कधी उघडायचे?
कुलूप सरकारच्या मनावर आता कधी उघडायचे ते मी नाही सांगू शकत ना. सरकारनं जर आपला कागद जर दिला, आपल्याला प्रमाणपत्र जर दिलं तरच कुलूप उघडणार.
याला 10 दिवसात तो उघड नाही.
नाही, उघडणार, उघडणार आहे. नाही उघडत मी मुंबईला जाणार आहे न्यायालयामध्ये बैलगाडा बैलगाडा घेऊनच जाणार आहे.
बैलगाडा घेऊन.
हे माझी हट्ट आहे, मर्द मराठीची हट्ट आहे, हट्ट आहे. नाही जर दिलं तर बैलगाडाच घेऊन जाणार.
इतकी जी भावना आहे तर ही सरकारने खरोखर समजायला पाहिजे आणि 10 दिवसच काय, उद्याच घोषित करायला पाहिजे की सरसगट आरक्षण, नाहीतर ही जी बैलगाडी आहे ही तुम्ही एकटेच नाही तर
सर्व मराठे सोबत
सर्व समाज.
हा, माझे मित्र रामेश्वर देशमुख माझ्यासोबत येते, अनिल सोळंकी कराळा या आंतरवाली सभेत आम्ही आलेलो आहे. सरसकट प्रमाणपत्र आपल्या आरक्षण द्यावा, उद्या किंवा परवा घोषित सरकारनं करावा, कारण की लाखोच्या संख्येने इथं उपस्थित संख्या होती आणि शांततेने ही हा कार्यक्रम पार पडला. आणि मोठ्या संख्येने उत्साहानं आणि खूप मोठ्या खर्चानं या अखंड खूप मोठे पब्लिक होती या ठिकाणी आलेली. किंवा सरकारने या 10 दिवसात निर्णय लावून टाकावा, पटकन आरक्षण भेटावं. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा, लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या.
आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा.
लाख मराठा. तर हे म्हणतात की मी ते कुलूप उघडणार नाही, पण आज सभेतून सुद्धा त्यांची भावना आहे की मनोज पाटील जरांगे यांची भेट घेतल्याशिवाय जाणार
जाणारच नाही. दादांची भेट घेतली, दर्शन घेतल्याशिवाय मी जाणारच नाही दादाची. मला 2 दिवस का लागणार का, मी इथून हलणारच नाही. हा, अजून एक सांगू इच्छितो, आपल्या मराठा आमदार किंवा खासदारांनी 142 आमदार एक आहेत, त्यांनी आपला कोणीच प्रतिसाद दिला नाही आपल्या मनोजदादा जरांगेला, आपल्या बैलांना दिला. हा बैलाला तुम्ही हात लावून तुम्हाला मी तीच सांगितलं, हात लावला की तू लात मारतो बघा. लाईव्ह दाखवतो तुम्हाला, लाईव्ह.
बरोबर आहे, बरोबर.
बैलाला पहा तुम्ही, इतकी बांस आहेत, कोणा धक्का लावला बैला नाही. या हवेला प्रत्येक मीडियावर मला अडवलं, पण इतकी दाटी होती, इतके वाहन होते, कोणालाही नका, कोणाच्या नकाला धक्का लागला नाही, केसाला धक्का लागला नाही बैलाने.
बरोबर.
पोळ्या दिवशी बैलाला एका दरवर्षी बी दोन दोन माणसं लागते धरायला एक एक बैलाला, पण तरी या सभेमध्ये कोणालाही धक्का लावला नाही बैलानं. म्हणजे मराठा समाजाचे बैल ते मराठा बांधव हा, जाणीव झाली त्याला.
त्यांना जाणीव झाली. जाणीव आहे.
हा, तरी आमच्या हा बैलाला जाणीव झाली. हो.
आपण बघतो की ते याच्यावर पण लिहिलं आहे, एक मराठा लाख मराठा.
एक मराठा. बरोबर.
आणि ही जी भावना, तर ह्या भावनेचा आता विचार करण्याची गरज आहे.
बरोबर आहे.
कसं वाटतं?
आम्ही शिर्डीवरनं इथं आलोय, तर आम्ही आंतरवालीला अगोदर पण येऊन गेलो होतो. एवढा जवळजवळ 1 कोटीपर्यंतचा समाज जो आहे तो या ठिकाणी एकवटलेला आहे. सरकारने याची निश्चितच एक दखल घ्यावी आणि सकल मराठा समाजाला पूर्णपणे आरक्षण द्यावं, ही आम्ही सर्वजण सरकारला एक विनंती वजा एक धोक्याचा संदेश सुद्धा देत आहे की आपले जे आमदार आहेत यांनी सुद्धा सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्या मराठा समाजाचा विचार करावा आणि आरक्षण द्यावा, नाहीतर विधानसभेला त्यांचा सुद्धा विचार करण्यासाठी आम्ही सर्वजण तयार आहोत. एक मराठा मराठा
एक मराठा
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
तसं जर नाही ऐकलं त्यांना तर रुमणा मोर्चा काढू. तसं जर नाही ऐकलं तर आम्ही
एक मिनिट, एक मिनिट.